रामनगर चितेगाव येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त सकल मातंग संघर्ष समिती पैठण महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामनगर चितेगाव येथील लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत भव्य मोटरसायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर बिडकीन येथील निलजगाव फाटा परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलीस ठाणे बिडकीनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, सकल मातंग संघर्ष समिती अध्यक्ष अविनाश मिसाळ, सचिव नामदेव शरणागत भगवान मिसाळ, सरपंच संदीप मावस, सरपंच गणेश मातंग, सरपंच उल्हास नवगिरे, ग्रामपंचायत सदस्य रमेश शिंदे, अविनाश मिसाळ, शिवा घोरपडे, एकनाथ शरणागत, किशोर मिसाळ, रवींद्र गायकवाड, सुदर्शन मावस आदींच्या वतीने भव्य मोटरसायकल रॅलीचं उद्घाटन करत रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी पैठण तालुक्यातील चितेगाव, फारोळा, बिडकीन, कौडगाव, ढोरकीन, धनगाव, पिंपळवाडी, कातपूर, जायकवाडी, इसारवाडी आदींसह पैठण तालुक्यातील सर्वच ठिकाणी भव्य मोटरसायकल रॅलीने जयंतीनिमित्त अभिवादन केले. याप्रसंगी पोलीस उपनिरीक्षक अशोक माने, पोलीस कर्मचारी शिवानंद बनगे, अमोल मगर, बनकर, सोन्ने ढवळेसह बिडकीन पोलीस ठाणे यांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रवींद्र गायकवाड, MCN news, Bidkin.